त्यामुळे माझी मागणी राहील की ज्या पद्धतीनं शहरी भागातल्या लोकांना आपण 2.5 लाख रुपये घराकरता देतो, त्याच पद्धतीनं ग्रामीण भागातल्या घरकुल लाभार्थ्याला सुद्धा 2.5 लाख रुपये देण्यात यावे, ही नम्र विनंती मी आपण बोलण्याची संधी दिली. आपल्या माध्यमातून मी सरकारचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, सरकारच्या माध्यमातून ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील लाभार्थ्यांकरता घरकुलची योजना आपण राबवतो. परंतु मी आपल्या निदर्शनामध्ये आणू इच्छितो की शहरामध्ये जे घरकुल लाभार्थी आहेत त्यांना आपण 2.5 लाख रुपये घर बांधण्याकरता देतो आणि त्याच पद्धतीनं जे ग्रामीण भागातले लाभार्थी आहेत त्यांना आपण फक्त 1,20,000 रुपये हे घरकुल बांधण्याकरता आपण देतो. हा एक अतिशय मोठा अन्याय ग्रामीण भागातल्या सर्व लोकांवर आहे अध्यक्ष महोदय. आणि ग्रामीण भागातल्या लोकांना रेती असेल, विटा असेल, लोहा असेल, हे सर्व घरकुल करता लागणाऱ्या साहित्याकरता शहरामध्ये जावं लागतं, ट्रान्सपोर्टेशनचा खर्च वाढतो. त्यामुळे माझी मागणी राहील की ज्या पद्धतीनं शहरी भागातल्या लोकांना आपण 2.5 लाख रुपये घराकरता देतो, त्याच पद्धतीनं ग्रामीण भागातल्या घरकुल लाभार्थ्याला सुद्धा 2.5 लाख रुपये देण्यात यावे, ही नम्र विनंती मी आपल्या माध्यमातून.
जय महाराष्ट्र मित्रांनो. आज बघितलं असेल तुम्ही, केंद्र सरकारमध्ये माननीय खासदार अमर काळे साहेबांनी प्रश्न विचारला की शहरामध्ये तुम्ही 2.5 लाखापर्यंत घरकुल निधी देता व ग्रामीण भागातील गरीब व्यक्तींना फक्त आणि फक्त 1,20,000, त्यामध्ये आता 50,000 रुपये वाढ झालेली आहे फक्त. तुम्ही लवकरात लवकर शासन निर्णय करा व ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना, गोरगरिबांना 2.5 लाख रुपयेपर्यंत घरकुल उपलब्ध करून द्या, अशी मागणी त्यांनी डायरेक्ट त्यांच्याशी केली. त्याच पद्धतीने आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.